नमस्कार, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. भक्त हो, श्रावण महिना सुरू होणार आहे आणि हा श्रावण महिना खूप शक्तिशाली आहे आणि या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय कराल आणि आपल्या शिवशंकरासमोर जे काही तुम्ही मागाल ती नक्की तुमची इच्छा पूर्ण होणार आहे, ते तुम्हाला सगळं काही मिळणार आहे. तर या श्रावण महिन्यात तुम्हाला खूप साधे सोपे उपाय करता येईल असे मी उपाय सांगणार आहे. पण त्यापूर्वी आपण पाहूया श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे आणि या श्रावण महिन्याचे एवढं का महत्त्व आहे. तर पहा, श्रावण महिना सुरू होणार आहे 24 जुलैला आहे दर्श अमावस्या आणि ही अमावस्या संपणार आहे रात्री 12:40 आणि त्यानंतर श्रावण महिना सुरू होणार आहे. तर 25 जुलै शुक्रवारी श्रावण महिना सुरू होतोय आणि पहिला सोमवार येत आहे 28 जुलै, त्यानंतर 4 ऑगस्टला दुसरा सोमवार, त्यानंतर 11 ऑगस्टला असणार आहे तिसरा सोमवार आणि त्यानंतर लास्ट सोमवार असणार आहे 18 ऑगस्टला. तर अशा प्रकारे 4 सोमवार असणार आहेत श्रावण सोमवार. आणि काही लोक श्रावण सोमवार सुद्धा उपवास करतात, काही लोक सोमवार आणि शनिवार, श्रावण शनिवार असे दोन्ही उपवास करतात. तर या श्रावण सोमवारी तुम्हाला करता येणारे साधे सोपे उपाय सांगणार आहे आणि तुम्ही अचूक उपाय जर हे केले, अगदी मनापासून केले तर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच या महिन्यामध्ये पूर्ण होतील. तर बघा, 100% हा तुम्हाला रिझल्ट चांगलाच मिळणार आहे. अगदी साधे सोपे उपाय आहेत. तर पहा, तुम्हाला पहिली गोष्ट काय करायची, या श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला नॉनव्हेज अजिबात खायचं नाही आहे. नॉनव्हेज तुम्हाला पूर्ण महिना स्किप करायचा आहे, सोडायचा आहे, अजिबात तुम्हाला सेवन करायचं नाही आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे जास्तीत जास्त या महिन्यात तुम्हाला लोकांना हेल्प करायची आहे, मदत करायची आहे. जर कोणाला मदत पाहिजे असेल तर तुम्ही आर्थिकदृष्ट्या करू शकता किंवा काही काम असेल तर त्यांना तुम्ही कामामध्ये मदत करू शकता आणि इतरांना तुम्ही हसवायचा प्रयत्न करायचा आहे. कोणाचंही मन तुम्हाला या महिन्यामध्ये दुखवायचं नाही आहे, कोणालाही कोणाच्याही मनाला लागेल असं तुम्हाला पटकन बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. जास्तीत जास्त चांगलं राहायचा प्रयत्न करा. या महिन्यात तुम्ही चांगलं कर्म करा, तुमचे कर्म चांगलं ठेवा. कर्म चांगलं असतील तर तुमचं कोणीही वाईट करू शकत नाही. तर बघा, एवढ्या तुम्हाला गोष्टी करायच्या आहेत. ह्या झाल्या एकदम साध्या सोप्या गोष्टी आहेत जे प्रत्येकाने केल्याच पाहिजेत. आता मी तुम्हाला उपाय सांगते. तर पहिला सोमवार येत आहे 28 जुलै. तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, ग्लासभर एक पाणी घ्यायचं आहे. एका ग्लासमध्ये, ते ग्लास कोणतेही असू शकतं, काचेचं ग्लास घ्या, स्टीलचं ग्लास घ्या आणि तुम्ही हे जे उपाय आहे ते पिरियडमध्ये सुद्धा करू शकता, हा जो मी उपाय सांगते ते. आणि त्या काचेच्या ग्लासमध्ये पाणी तुम्ही शुद्ध भरून घ्या, कोणतंही घरातलं साधं पाणी भरू शकता, तर ते पाणी भरून घ्या. त्यानंतर त्यात एक तुम्हाला बेलपत्र टाकायचं आहे. बेलपत्र नसेल तर तुळशीचं पान सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही हे पिरियडमध्ये करत असाल तर तुळशीचं पान आणि आपलं बेलपत्र याला तुम्ही हात लावायचा आहे. नॉर्मल झाडाचं कोणतंही तुम्ही पान घेऊ शकता. जिथे ग्लास तुम्ही ठेवलाय त्या पाण्यात तुम्ही ते पान ठेवून द्यायचं आहे. आणि हे जे पाणी तुम्ही घेतलं आहे ते तुम्ही तुमच्या घराच्या नॉर्थ जी उत्तर दिशा आहे तिथे तुम्ही ग्लास हे ठेवून द्यायचा आहे. कोणत्याही वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नॉर्थ दिशेला तुम्ही जेव्हा ठेवणार आहात तिथे तुम्ही उभं राहून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा तुम्ही 3 वेळा बोलायचं आहे किंवा 11 वेळा जमल्यास तुम्ही 11 वेळा जप करू शकता. 21 वेळा जमल्यास 21 वेळा करा. तुम्हाला जमत असेल तर 108 वेळा सुद्धा तुम्ही हा जप करू शकता. तर ओम नमः शिवाय बोलून झाल्यानंतर तिथे तुम्हाला अगदी हात जोडून मनापासून आपल्या देवाजवळ भगवान शंकराजवळ प्रार्थना करायची आहे की माझी अशी अशी इच्छा आहे ती पूर्ण होऊ दे, किंवा प्रेझेंट टेन्समध्ये तुम्ही बोलू शकता की ही माझी इच्छा पूर्ण झाली आहे, हे हे मला मिळालेलं आहे, हे हे माझ्याकडे आलेलं आहे, अशा गोष्टी तुम्ही प्रेझेंट टेन्समध्ये बोलू शकता. तर हा एक साधा सोपा उपाय आहे. दुसऱ्या दिवशी 24 तास तुम्हाला ते पाणी त्याच दिशेला ठेवून द्यायचे, उत्तर दिशेमध्ये. उत्तर दिशेला ते पाणी ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथे जाऊन ते पाणी उचला आणि तुमच्या कुंडीमध्ये जे झाडाचं कुंडी असेल त्यामध्ये तुम्ही ते टाकून द्यायचं आहे. एवढाच उपाय आहे, ते तुम्ही करून टाकायचं आहे. पिरियडमध्ये सुद्धा करू शकता आणि मनापासून करा. जे तुम्ही उपाय कराल ते अगदी मनापासून करा. मनापासून केला तर तुम्हाला त्यांचा चांगलाच फायदा होणार आहे, तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. त्याच्यानंतर दुसरा उपाय सांगते, हा आहे बेलपत्राचा उपाय. तुम्हाला एक बेलपत्र घ्यायचे. काही बेलपत्रावर 5 पानं असतात, काही बेलपत्रावर 3च पानं असतात. तर त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला ओम लिहायचं आहे. ओम तुम्ही लाल पेनाने लिहू शकता, निळा पेन सुद्धा घेऊ शकता, मार्करने लिहू शकता. फक्त काळा पेन तुम्हाला यूज करायचं नाही. निळा, लाल, हिरवा सुद्धा चालेल, चांगलंच आहे. तर तुम्हाला त्या पानावरती ओम लिहायचं आहे. प्रत्येक पानावरती ओम लिहायचं आहे. ओम लिहिल्यानंतर तुम्ही जर घरी शिवलिंग जर मातीचं करून तुम्ही पूजा करत असाल किंवा तुमच्या घरात देवघरात शिवलिंग असेल, पिंडी असेल तर तिथे तुम्ही पूजा करत असाल तर ते बेलपत्र तुम्ही तिथे वाहायचं आहे पिंडीवरती. आणि आपली इच्छा असेल ती अगदी हात जोडून मनापासून आपली इच्छा बोलायची आहे. जर तुम्ही मंदिरात जात असाल तर ते बेलपत्र घेऊन तुम्ही मंदिरात जाऊ शकता आणि मंदिरात तुम्ही शिवलिंगावरती ते बेलपत्र वाहायचं आहे. मनापासून आपली जी काही इच्छा आहे ती तुम्ही बोलायची आहे. किंवा 21 दिवस हा उपाय सलग करा किंवा ज्याला पूर्ण महिना हा उपाय करायचा तो पूर्ण महिना हा उपाय करू शकता. तर साधा सोपा आहे, अगदी मनापासून हा उपाय करा.
मनापासून करताय, पण मनात जर तुमचे इतरांबद्दल भावना वाईट असेल, इतरांबद्दल वाईट विचार करत असाल तर या उपायाचा तुम्हाला काही फायदा होणार नाही. मी तुम्हाला पहिलंच सांगते, फक्त मनामध्ये चांगले विचार ठेवा, सकारात्मक विचार ठेवा आणि नकारात्मक विचार करू नका, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. अगदी चांगल्या मनाने हे उपाय करा, मनापासून करा की हा उपाय केल्यानंतर मला खरंच याचा फायदा होणार आहे आणि खरंच माझ्यावरती शिवशंभूची कृपा होणार आहे, असा विचार करून जर उपाय तुम्ही केले ना तर खरंच तुम्हाला या उपायाचा फायदा होणार आहे. तर हे उपाय मी तुम्हाला दोन सांगितले आहेत आणि ज्या गोष्टी तुम्हाला स्किप करायच्या त्या सुद्धा सांगितल्यात. तर नक्की आवर्जून हे उपाय नक्की करा. दोन उपाय साधे सोपे आहेत, नक्की या महिन्यात उपाय करायचे आहेत. या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त इतर भक्तांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. धन्यवाद.